नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सत्काय फाउंडेशनच्या वतीने हजारो मेणबत्त्या लावून महामानवास वंदना. 6 डिसेंबर 2024 रोजी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ सत्काय फाउंडेशनच्या वतीने हजारो मेणबत्त्या लावून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. हा उपक्रम दरवर्षी राबविण्यात येत असतो. यावेळी सत्काय फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सत्काय फाउंडेशनतर्फे हजारो मेणबत्त्या लावून अभिवादन आम्ही करतो. तर या तिसऱ्या वरीचं आहे.
हा सर.
माझं नाव सतलज अरविंद पुंडगे आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन 68वा, त्यानिमित्ताने आम्ही सगळेजण सत्काय फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी हजारो मेणबत्त्या लावत असतो. त्याचप्रमाणे याही वर्षी आम्ही इथे आलेलो आहोत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमांना आणि अभिवादन करत आहोत सत्काय फाउंडेशनच्या वतीने.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.